सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवारांच्या पराभवास शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे हेच कारणीभूत असल्याचा आरोप माजी महापौर आरिफ शेख तसेच माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी केला आहे. काय म्हणाले ते पहा.
मी आरिफ शेख, माजी महापौर आणि माजी आमदार आणि माजी महापौर, आमचे नेते विश्वनाथ चाकोती साहेब यांनी जेव्हा एक 2-4 दिवस अगोदर पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये मी पण होतो. त्यामध्ये माझा असा आरोप होता की आमचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी त्यांच्यामुळेच माझा प्रभाव झाला. तर ते झाल्यानंतर त्यांनी काही उत्तर दिले आमदार साहेबांच्या विरोधात, माझ्या विरोधात. त्याचा खुलासा करण्यासाठी मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यांचं म्हणणं होतं की मी मॅनेज झालो नाही किंवा मी कुणाशी हातमिळवणी केलेली नाही. तर माझा असा आरोप आहे, जेव्हा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम्ही फॉर्म भरत होतो, फॉर्म भरला होता, त्यावेळेस छाननीच्या वेळेस मला जी शंका आली होती ती पुढं खरी ठरली. त्यांनी एक तास लावलं छाननीचा फॉर्म, AB form submit करायला त्यांचा, आणि 4-5 ॲडव्होकेट त्यांनी त्या ठिकाणी बोलवले होते की कसं करायचं, कुणाला फोन लावत होते, कोणत्या अधिकाऱ्यांना त्यांनी चर्चा करत होते. जेव्हा आम्ही आत गेलो तेव्हा दोन कॅटेगरीमध्ये आम्ही फॉर्म भरला होता, क आणि ड. आम्ही दोघं पण, मी पण अध्यक्ष पण, आम्ही दोघं सुद्धा क आणि डच्या कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला होता. जेव्हा विनोद भोसले जेव्हा फॉर्म सबमिट केला, कारण त्यांचा वेळ आमच्या अगोदर होता, म्हणून वेळेच्या अभावी त्यांनी त्या ठिकाणी विनोद भोसलेचा फॉर्म क मधून ते विनोद भोसले फॉर्म AB form submit केला भाजपचा. तेव्हा अध्यक्ष उठून त्यांनी काय केलं, AB form त्यांचा क मधला काढून ड मध्ये भरले. तर मी अध्यक्षला बोललो, आमदार साहेब, मी बोललो त्यांना, अध्यक्ष ते दोघं तुम्ही एका ठिकाणचे, मी आणि बाबा एका एक ठिकाणचे, वोटिंग क्रॉस होतील. नाही नाही, माझ्याकडे विश्वास ठेवा, क्रॉस होणार नाही. तर त्यावेळेस मला थोडी शंका आली की त्यांनी म्हणजे कसं होतं बघा, त्यांनी काय म्हणले, मी लढवावं आहे, मी लढणार आहे, मी 5 वेळा 6 वेळा लढलो. मग याच्या विनोद असू दे किंवा बाबा करगुडे असू दे, कोण जरी आलं तरी घाबरायचं कशाला?
जसं मी म्हणलो, असू दे विनोद असू दे किंवा बाबा असू दे, मी लढायला तयार आहे, आपण मैदानात उतरलो म्हणजे लढायलाच पाहिजे. पण त्यांनी म्हणलं की जेव्हा त्यांनी का असं केलं, माझं मत असं आहे की त्यांनी म्हणतात की मी क्रॉस नाही केला, मग त्यावेळी तुम्ही सांगा याच्यामध्ये शंका येते की नाही? जेव्हा मी त्यांना म्हणलो की तुम्ही एका ठिकाणचे आहे, तुम्ही या काय म्हणतात त्याला विनोदच्या अगेन्स्ट भरा, तुम्ही एका ठिकाणचे म्हणजे क्रॉसिंग होत नाही. नाही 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 होणार नाही, तुम्ही भरा, मी बाबाच्या अगेन्स्ट भरतो. त्यामुळं मला तेव्हापासून मला थोडं मनात शंका आली की काय तर आहे. कारण याचा अनुभव तुम्हाला माहित आहे, धर्मा भोसले अध्यक्ष जेव्हा होते त्यांच्या वेळेस सुद्धा अशीच घटना घडली. म्हणजे अध्यक्षांनी चेतन नरोटेने हीच गेम केली होती आणि हेमाताई चिंचोळकर ते पण माजी अध्यक्ष होते आमच्या महिलांचे, त्यांच्या वेळेस सुद्धा अशीच त्यांनी केलेले. तर त्यामुळं मला शंका आहे आणि खात्री आहे की क्रॉस वोटिंग झालेलं आहे. तुम्ही बघा ना, तिने आमच्याकडून एक तर ना मला मी निवडणुकीला तयार नव्हतो, नाही नाही तुम्ही थांबा तुम्ही थांबा, त्यावेळेस मी तयार झालो, इलेक्शन लढलो, साहेब बोलले ताई बोलले म्हणून मी म्हणलो ठीक आहे. तिने फक्त माझा उपयोग करून घेतला अध्यक्षांनी, कारण त्यांना असं वाटलं की मुस्लिम समाजचं एक गट्टा मतदान या ठिकाणी MIM पण नाही आहे, एक गट्टा मतदान मिळतं म्हणून त्यांनी मला घेऊन आणि त्यांची गेम सक्सेस झाली. दलित मुस्लिम ख्रिश्चन समाजचे एक गट्टा परवा पॅनल टू पॅनल मतदान झालं, पण त्यांच्या समाजाने त्यांच्या एरियातले मतं आम्हाला मिळालेले नाही.
ठिकाणी माझं म्हणणं असं आहे की चेतन भाऊ आमदारकीची निवडणूक लढवलेले आहेत. वास्तविक पाहता त्यांनी कॉर्पोरेशनला उभारायला नाही पाहिजे होतं. असो, आता श्रेष्ठींचा आदेश असेल किंवा जनतेचा त्या ठिकाणी आग्रह असेल, त्या आग्रहाखाती ते उभारले, निवडून आले, त्यांचं ते मी अभिनंदन करतो. पण हे होत असताना परवाच्या ह्याच्यात सांगितलंय की माझं कोण अभिनंदन केलं नाही, माझं कोण हे केलं नाही, मला हार घातला नाही. मला अध्यक्षांना विनंती, मला नम्रतापूर्वक सांगावंसं वाटतं की माझे वडील कैलासवासी बाबुरावजी चाकोते आणि सुशील कुमारजी शिंदे साहेब शहर उत्तरमधून आप्पा उभारले होते, तालुका उत्तरमधून सुशील कुमारजी शिंदे साहेब उभारले होते. तेव्हा 1991ला कैलासवासी आप्पांचा पराभव झाला. वास्तविक पाहता त्यावेळी इतका त्रास झाला होता शिंदे साहेबांना. आप्पांनी शहर उत्तरची जबाबदारी सोडून त्यांनी शिंदे साहेबांना निवडून येण्यासाठी प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी त्यांना निवडून आणलं आणि दुर्दैवानं आप्पा पडले आणि शिंदेसाहेब आले. शिंदेसाहेब आल्यानंतर शिंदेसाहेबांनी आनंदोत्सव साजरा केला नाही. त्या भगिनी समाजमध्ये काउंटिंग होतं, तिथं स्पष्ट सांगितलं की मी हार घालून घेणार नाही, गुलाल उधळवू नका, कारण आपले एक सहकारी गेलेले आहेत, आप्पा पडलेले आहेत, अजिबात आपण साजरा करायचं नाही. म्हणून नेहरू नगरच्या जाईजुईच्या बंगल्यामध्ये ते जाऊन बसले आणि आप्पांशी बोलले आणि सांगितलं पराभव झालाय. नाही नाही, मला काय नाही म्हणाले, असतंय म्हटलं, ते मारजीत होत असते, तुम्ही आलात साहेब, आम्हाला सगळे आल्यासारखंच आहे असं सांगून त्या पद्धतीने. वास्तविक पाहता आपले सर्व सहकारी पडलेले आहेत निवडणुकीमध्ये, आपण अध्यक्ष आहोत. गटनेता झाला म्हणून त्या काँग्रेस कमिटीमध्ये फटाकडे उडवायचे, हारं घालून घ्यायचे आणि आम्ही हार घेऊन यावं ही अपेक्षा तर करणं चेतन भावना मला वाटते की ती अशी अपेक्षा आमच्याकडनं करू नये. वास्तविक पाहता त्यांनी आपली जबाबदारी स्वीकारून, आम्ही त्यांना नेहमी सांगतो, अनेक आपले काँग्रेस कमिटीची परंपरा आहे, काहीतरी असं अपयश आलं की स्वतःहून त्या ठिकाणी राजीनामा देत असतात.
चालू आहे, प्रेस कॉन्फरन्स चालू है. पार्क को ये पार्क पर हाँ, सर्व पत्र सब चालू है, संपत आहे, संपत आली.
पण लाल बहादूर शास्त्री जेव्हा एक फक्त साधे रेल्वेचा अपघात झाला होता तर त्यांनी राजीनामा दिला होता मंत्रिपदाचा. हे तर काय आपलं अध्यक्षपद आहे आणि काँग्रेसची परंपरा आहे की बाबा जिथं जेव्हा आपल्याकडून काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय तर ताबडतोब आपण राजीनामा दिला पाहिजे, श्रेष्ठीने सांगितलं पाहिजे, नाही चेतन भाऊ तुम्ही योग्य आहात, तुम्हीच राहा तिथं, दुसरं कोण राहू नये, तुम्ही बरोबर आहे, तुम्ही प्रयत्न केला असाल पण अडचण झाल्यामुळं राहील असेल, काहीतरी अडचणी आल्या असतील त्याची मीमांसा करू आम्ही, असं सांगून श्रेष्ठी थांबवली असते त्यांना. पण मी राजीनामा देत नाही म्हणणं चुकीचं आहे. वास्तविक आता आम्ही त्यांच्याबद्दल माझं काय वैयक्तिक काय चेतन नरोटे यांच्याबद्दल माझं वैयक्तिक काय दुश्मनी नाही आहे, ते आमचे पारिवारिक मित्र आहेत. वास्तविक आता अशा पद्धतीनं त्यांनी मनाचा मोठेपणा आता वास्तविक आता विधानसभेमुळं त्यांच्या मनावर थोडंसं साहजिक आहे, विधानसभेत पडल्यामुळं त्यांचा मानसिक त्रास झाला असणार, त्यांना मी समजू शकतो. परंतु एक नैतिकतेच्या दृष्टिकोनातून आता आपण महानगरपालिकेमध्ये गेलो, आता मी महापौर झाल्यानंतर महापालिकेत जायचंच कमी केलं, त्याच्यानंतर इलेक्शन पण लढवलं नाही.
आता यांनी त्या ठिकाणी गटनेता पद मिळालेलं आहे, तर एवढं मोठं पद मिळालेलं आहे. आता काँग्रेस कमिटीची आपण जबाबदारी या ठिकाणी दुसऱ्यावरती सोपूयात. वास्तविक आता आमदार असताना देखील त्यांनी कुणावरती तर जबाबदारी सोपवायला पाहिजे होती. त्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील कुणावरती तर जबाबदारी सोपवायला पाहिजे होती, पण त्यांनी जबाबदारी सोपवली नाही.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.